बघा, आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत असतं की आपल्या घरामध्ये कोणती गोष्ट आपण आणलेली आहे किंवा कोणती गोष्ट आपल्या परिवारामधल्या कुण्या सदस्यांना आणलेली आहे. चांगलंच माहीत असतं, प्रत्येकाला माहीत असतं. आणि जर आपल्या घरामध्ये एखादी गोष्ट जर अनोळखी दिसली ना, तर प्लीज यार त्या गोष्टीला उचला आणि घराच्या बाहेर फेकून द्या. असं मी का म्हणतो सांगतो तुम्हाला. आजच्या स्टोरीमध्ये जे काही आहे ना ते अशाच एका वस्तूमुळं घडलेलं आहे आणि इतकं भयानक घडलं ना की त्या माणसाचा पूर्ण परिवार इस्तरबिस्तर होऊन गेलेला आहे. त्या माणसाचं असं म्हणणं आहे की बाबा आम्ही चूक केली, ती गोष्ट आम्हाला दिसूनसुद्धा आम्ही ती घराच्या बाहेर काढली नाही, फेकून दिली नाही. आम्ही जर ऐनवेळी ती वस्तू जर घराच्या बाहेर फेकून दिली असती तर आमच्या परिवारामधले तीन सदस्य आज पण जिवंत असले असते. नमस्कार मंडळी, माझं नाव आशिष बुरसे आणि तुमच्या सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अनलाईक हॉरर. असं आज आपल्याकडे स्टोरी आलेली आहे हैदराबादवरून आणि ही स्टोरी आपल्याला हिंदीमध्ये आलेली आहे आणि ज्या माणसाने आपल्याला पाठवलेलं आहे त्या माणसाला हिंदीसुद्धा समजल्या जाते, पण ॲक्च्युअलमध्ये तो माणूस त्याच्या रेग्युलर लाईफमध्ये हिंदीच बोलतो, त्यामुळे त्याने आपल्याला हिंदीमध्ये स्टोरी पाठवलेली आहे आणि ती स्टोरी मी तुम्हाला मराठीमध्ये कन्वर्ट करून सांगतोय. हैदराबादमध्ये एक परिवार राहत होता, ज्या परिवारामध्ये पाच ते सहा जणं होते. नवरा बायको, त्यांची दोन मुलं आणि आजी आणि आजोबा. म्हणजे सरळ सरळ ज्या माणसानं स्टोरी पाठवलेली आहे तो, त्याची एक लहान बहीण, त्याची आई, त्याचे वडील हे चार जणं आणि आजी आणि आजोबा सहा जणं, असे सहा जणं त्याच्या परिवारामध्ये होते. आता ते ज्या घरामध्ये राहत होते त्या घरामध्ये ते खूप दिवसांपासून, खूप वर्षांपासून राहत होते. म्हणजे ते जे घर होतं ना त्यांचं पूर्वजांचं घर होतं, त्यांची स्वतःची जागा होती, त्याच्या आजी आजोबांना बांधलेलं ते घर होतं. तर त्या घरामध्ये त्यांना काहीही प्रॉब्लेम नव्हती. आणि जे त्याचे आजोबा होते ते शरीराने एकदम धष्टपुष्ट होते. त्यांच्या आजोबाचं वय बहात्तर वर्ष होतं, पण कुणीही त्यांना बघून असं म्हणत नसे की तुम्ही बहात्तर वर्षाचे आहात म्हणून. त्यांच्याकडे बघितल्याच्या नंतर असं वाटत होतं की अ पन्नास साठ वयाचा माणूस असेल, अशा प्रकारे त्याच्या आजोबाचं राहणीमान होतं. कारण की व्यसनही कोणतं नव्हतं आणि आदतही कोणती नव्हती. शरीर चांगलं होतं, व्यवस्थितशीर होतं, कधी कधी बिमार पण पडायचे नाहीत ते, असं त्यांचं शरीर होतं. पण एक दिवस अचानक त्या मुलाचा आजोबा बिमार पडला. अचानक बिमार पडल्याच्या नंतर जेव्हा त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं त्यावेळेस डॉक्टर म्हणले की बाबा नॉर्मलशी ताप आहे, इन्फेक्शन आहे, त्याच्यामुळे थोडीशी ताप झालेली आहे, एक दोन दिवसामध्ये राहून जाईल. डॉक्टरांना ट्रीटमेंट केलं, तपासलं वगैरे आणि गोळ्या वगैरे त्या आजोबाला लिहून दिल्या. ते घरी आले. घरी आल्याच्या नंतर रात्र झाली. रात्रीच्या वेळेस त्यांचे आजोबा अचानक जोरात ओरडले आणि गप्प राहिले. सगळेजण आरबळले, अरे आजोबा का ओरडले, का ओरडले? हा मुलगा, याची छोटी बहीण तर झोपलेलीच होती, तिला तर काही म्हणजे तेवढी हुशार नव्हती ना, ती छोटी होती. सात आठ वर्षाची मुलगी केवढी असते, तिला काय समजतं, एकदा झोपल्याच्या नंतर तिला जाग येत नाही. हा मुलगा, याची आई, याचे बाबा पळतच तिच्या आजोबाच्या रूममध्ये आले. याची आजीसुद्धा आली. बघितलं तर याचे आजोबा एक्सपायर झाले, डेथ.
त्यांचा जीव गेलेला होता आणि जीव जायच्या अगोदर ते फक्त एकदा जोरात ओरडले होते. कोणाला काहीच समजेना की कसं झालं म्हणून. डॉक्टर म्हणले होते की बाबा नॉर्मल आहे, पण गेले कसे मग? आजूबाजूला बघितलं काही झालं का, कोणी काही केलं आहे का, तर काहीच नव्हतं. एकदम सायलेंटली होतं, म्हणजे नॅचरल मरण कसं असतं ना तशा प्रकारचं त्यांचे आजोबा ते वारले होते. अंतिम संस्कारासाठी जे महाराज आले होते ते आले, अंतिम संस्कार केला, सगळं झालं, पाहुणे रावणे जायला लागले. आणि जेव्हा त्या महाराजाची जाण्याची वेळ आली त्यावेळेस महाराजाला जेव्हा हा मुलगा सोडण्यासाठी बाहेर गेला त्यावेळेस तो महाराज खूप आश्चर्यजनक गोष्ट या मुलाला बोलला. तो महाराज म्हणला की ऋषभ, तुझ्या घरामध्ये श्रापित शक्ती आहे, म्हणजे कुणीतरी एक असं टाकलेलं आहे तुझ्या घरामध्ये किंवा तुझ्या घरावर एक असा श्राप आहे ज्या श्रापाच्या कारण तुझे जे आजोबा आहेत ना ते वारलेत. आता ऋषभ जो होता, आता हा जो मुलगा होता याला काय, सॉरी नाव घेतलं, हा जो मुलगा होता याला काय तेवढं असं माहीत नव्हतं आणि याला या गोष्टींवर जास्त विश्वास नव्हता. ज्या गोष्टी भूत प्रेत असं म्हणतात ना त्या गोष्टीवर याचा विश्वास नव्हता. जे आपली काही ऑडियन्स पण म्हणते की तू खोटा बोलतोस, बंडल मारतोस, असं मारतो तसं मारतोस, तसं त्यालाही विश्वास नव्हता. तो म्हणला की काय महाराज यार, तुम्ही पहिलेच माझे आजोबा गेले तर आणि तुम्ही वरून अशी मस्करी करतायत. तो महाराज म्हणतो, बाबा मी मस्करी करत नाही आहे तुला, मी खरं सांगतो, तुझं जे हे घर आहे ना हे पूर्णपणे श्रापित आहे. तुझ्या या घरामध्ये एखादी वस्तू असेल जी श्रापित असेल किंवा त्या वस्तूमुळे तुझं घर श्रापित झालं असेल, पण मला एवढं पक्कं माहिती की तुझं जे हे घर आहे ना हे श्रापित आहे आणि तुझे जे आजोबा गेलेत ते याच श्रापामुळं गेलेले आहेत. बघ माझं ऐक, मला काही नाही पण माझं ऐक, ऐकायचं तर ऐक, नाही तर नको ऐकू. आता तो मुलगा म्हणला की बाबा ठीक आहे ऐकू द्या, हां सांगा काय आहे तुमचं. तो महाराज म्हणला की होतं होस्तोर हे घर सोडून द्या आणि दुसरीकडे राहायला जा. आता महाराजाचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर तो जो मुलगा आहे तो हसला आणि हसल्याच्या नंतर म्हणला की ठीक आहे मी सोडतो घर आणि जातो राहायला. याच्या डोक्यामध्ये दुसरेच प्रश्न यायला लागले की बाबा माझ्या घराची किंमत केली असेल या महाराजांना, किंवा दुसरीकडे कुठं भिडवायचं असेल, किंवा माझी जागा विकायची असेल, याला बेनिफिट भेटत असेल, त्यामुळं मला म्हणत असेल की माझं घर हे सोड आणि दुसरीकडे राहायलाच आहे. येतं ना डोक्यामध्ये. तर तसं याच्या डोक्यामध्ये आलं. तो महाराजाला सोडला, आला वापस, सगळं काही शांत झालं, आपापल्या कामाला सगळेजण राहाय लागले. घरामध्ये आता हा, याची छोटी बहीण, आई, वडील आणि एक आजी. एक महिना झाला की याची आजी अचानक बिमार पडली, जसे याचे आजोबा पडले होते तशी. आजीलाही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. डॉक्टर त्याचप्रमाणे म्हणले की बाबा नॉर्मल इन्फेक्शन आहे, ताप आहे, एक दोन दिवसामध्ये राहून जाईल. डॉक्टर गोळ्या वगैरे देतो, घरी येतात. आणि त्याचे जसे आजोबा वारले होते तशाच प्रकारे त्याची आजी पण वारली. रात्र झालं, अर्ध्या रात्री त्याची आजी जोरात ओरडली आणि ओरडले की गप्प राहिली. हा उठला, याचे आईवडील उठले, आजीपाशी गेले, बघितलं तर आजी एक्सपायर. आता मात्र याच्या डोक्यामध्ये जे महाराज बोलला होता ना ते काही शब्द घुमायला लागले की अरे नाही, शंभर टक्के असं असू शकतंय.
मग या आजीचा सुद्धा अंतिम संस्कार वगैरे पूजापाठ करण्यासाठी तोच महाराज बोलवण्यात आला होता. महाराजांना सगळं केलं, उरकलं, पाहुणे रावणे गेले, आले गेले, सगळेजण म्हणू लागले अरे वाईट झालं, वाईट झालं, वाईट झालं. एका महिन्यामध्ये दोन झटके म्हणल्यावर खूप भयानक प्रकार असतो ना. तर तो महाराज याच्यापाशी आला आणि याला म्हणला की बघ बेटा, मी तुला म्हणलो होतो ना की घर सोडून दे, आता जरी ऐकायचं नसेल तर ऐकू नको, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर या घरामध्ये राहिला तर तुझा पूर्ण परिवार संपेपर्यंत हा श्राप संपणार नाही. मग ते तुझ्या मनावर, तुला घर सोडायचं आहे की राहू द्यायचं आहे. हा थोडा विचारामध्ये पडला, याने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. पण याच्यासोबत आता यावेळेस त्याचे वडीलसुद्धा होते. त्याच्या वडिलाला त्या महाराजाने सांगितलं की बघा, तुमचं घर श्रापित आहे, कोणातरी वस्तूनं म्हणा किंवा कोणातरी जादूटोणा केला म्हणा, पण तुमचं घर हे पूर्ण श्रापित आहे, तुम्हाला हे घर सोडावं लागेल आणि जोपर्यंत तुम्ही हे घर सोडणार नाही तर तोपर्यंत तुमचे जीव वाचणार नाहीत. त्याच्या बापाला वाटलं की हां बाई बघू काहीतरी करू, आणि आता यालाही वाटायला लागलं की हां करायला पाहिजे, कारण की एका महिन्यामध्ये दोन माणसं गेलेत आमच्या परिवारामधले, आहे का नाही. मग हा थोडासा विचार केला आणि दोन चार दिवसामध्येच कम्प्लिटली प्लॅन बनवून टाकला की आणि हां ठीक आहे, आपण आता हे घर सोडून देऊयात. मग यांनी ज्या दिवशी घर सोडायचं त्या दिवशी एक ट्रक बोलवला. त्या ट्रकामध्ये आपल्या घरामधलं सगळं जे काही सामान आहे ते सगळं हुडकलं, जे काही आहे ते ते सगळं सामान ट्रकमध्ये भरलं आणि दुसऱ्या घराकडं शिफ्ट होण्यासाठी निघू लागले. सगळेजण ट्रकामध्ये बसले. त्याची जी लहान बहीण होती सात आठ वर्षाची, तीसुद्धा ट्रकामध्ये बसली. सेल्फ स्टार्ट केला आणि गेअर टाकणार की त्याची बहीण त्या ड्रायव्हरला म्हणते की अहो काका थांबा थोडंसं, मला घरामधून माझी वस्तू आणायची. ती तिच्या वडिलाजवळून चाबी घेते, घरामध्ये जाते, चाबी कुलूप उघडून आणि घरामधून बाहेर येते. जेव्हा घरामधून बाहेर आले त्यावेळेस हा मुलगाही शॉक, याची आईही शॉक आणि तिचे वडीलही शॉक, कारण की तिच्या हातामध्ये तिनं अशी कमरेवर ठेवून एक बाहुलं आणलं होतं. तिच्या हाईट एवढंच उंच म्हणलं तरी चालेल, तेवढं मोठं बाहुलं आणलं होतं तिच्या कमरेवर ठेवून. आणि ते बाहुलं अशा विचित्र प्रकारे होतं की त्याचं जे पूर्ण चेहरा होता ना तो पूर्णपणे पांढरा शपथ होता. त्या बाहुल्याला तोंड नव्हतं, फक्त डोळे होते, नाक होतं आणि खालचं तोंड नव्हतं, पूर्ण पांढरं शपथ होतं. जे केस आहेत ते केस पण थोडे पतले पतले होते, लाल कलरचे केस होते. त्याच्या अंगावर लाल कलरचे ड्रेस होते आणि त्याचे जे हातपाय आहेत ते असे मोकळे होते, म्हणजे जर असं वरी बाहुलं धरलं ना तर त्याचे हातपाय असे खाली लटकून राहतील अशा प्रकारचे त्याचे हातपाय होते. आता ते बाहुलं बघितल्याच्या नंतर हा मुलगा पण विचार करू लागला की यार हे बाहुलं तर आपल्या घरामध्ये कोण आणलेलं नाही आहे, ना आईनं आणले, ना बाबांना आणले, ना मया आणले, ना आजीनं आणले, ना आजोबांना आणले, हिच्याजवळ हे बाहुलं आलं कसं? आणि ती त्या बाहुल्याला एवढं बोलते आणि एवढं त्याच्याकडं बघते की जसं की त्या बाहुल्याचं आणि तिचं खूप जास्त पटतंय. घरामध्ये सगळ्यात जास्त ते बाहुलं तिच्या जवळ आहे असं त्या सगळ्यांना तिच्याकडे बघून वाटू लागलं. घरामधून जेव्हा ती बाहुल्याला घेऊन येऊ लागली त्यावेळेस त्या बाहुल्याला बोलत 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 घराच्या बाहेर आली. बाहुलं साईडला ठेवलं, दरवाजा लावला, कुलूप लावलं आणि बाहेर आले. तर दरवाजा लावायला एकदम सोपं होता आणि ते कुलुपाचे जे आकोडा होता ना, दोन फाळ्याचा दरवाजा होता, ते लावल्याच्या नंतर जे कोंडा असतो ते एकदम असं खाली होतं, त्यामुळे तिला कुलूप वगैरे लावता आलं. सात आठ वर्षाची मुलगी म्हटल्यावर चांगलीच हुशार असते, तेवढी येडी नसते.
तर तिनं ते खाली ठेवलेलं बाहुलं उचललं, घेतलं, आपल्या कमरेवर ठेवलं, कणकण आली, त्या याच्यामध्ये बसली गाडीमध्ये आणि त्या ड्रायव्हरला म्हणते, हां काका चला आता झालं माझं काम. सगळेजण विचारत की हे बाहुलं कुठून आणलं? त्याच्या आईनं विचारलं सुद्धा, बाबा हे बाहुलं तू कुठून आणलं आहे? ते म्हणले काय कुठून नाही, आपल्या घरातच होतं, मला खूप आवडतं, माझ्या खूप जवळचा बाहुला आहे. ती मुलगी अशी म्हणली आणि ते निघून गेली. आता ती ती गोष्ट तिथं सगळ्या जणांनी सोडून दिली. एक नॉर्मलचं बाहुलं काय करू शकतं कोणाला, आहे का नाही? आणि खरी गोष्ट आहे, नॉर्मलचं बाहुलं काय करू शकतं? मग नव्या घरामध्ये शिफ्ट झाले, तिथं सगळं सामान वगैरे व्यवस्थितशीर ठेवलं. या मुलीनेही हिचं बाहुलं घेतलं. आता घर फार मोठं होतं, आता हे श्रीमंत होते, हे काय तेवढे हलके फुलके नव्हते. सगळ्या जणांना स्पेशल स्पेशल रूम होती. या मुलाला स्पेशल रूम, हिच्या आईवडिलाला स्पेशल रूम आणि त्या मुलीलाही एक छोटीशी स्पेशल रूम असल्यासारखी होती. आता तिला स्पेशल रूम देण्याचं काम नव्हतं, पण त्या मुलीचा हट्ट होता की नाही मला स्पेशल रूम पाहिजे, मला आणि माझ्या भावल्याला. त्यामुळे तिला ही स्पेशल रूम दे दिली होती. आता तिची जी रूम होती तिची रूम आणि हिच्या भावाची रूम सोबतच एकमेकाला खेटून होती. आता तिथं राहून एक महिना होतो की अचानक त्या मुलाची आई वारते आणि आई पण त्याच कारणामुळं वारते की ती बिमार पडली होती, नॉर्मल इन्फेक्शन, ताप आला होता. आणि सेम त्याच पद्धतीनं वारते ज्या पद्धतीनं याची आजी मेली होती, याचा आजोबा मेला होता, त्याच प्रकारे याची आईसुद्धा वारते. रात्रीच्या टायमाला जोरात ओरडते आणि गप्प राहते. त्याच्या बाबा जोरात ओरडतात, रडतात, पडतात, तिला जागे करण्याचा प्रयत्न करतात, पण जागे होत नाही. एकदम असं समजा की माणूस झोपलेला आहे, जोरात ओरडते एकदम आणि पुन्हा झोपी जाते, पण दुसऱ्या वेळी जे झोपी गेलं ना ते परत उठतच नाही. अशा प्रकारे त्याची आई मेली. आणि हे सगळं त्याच्या बाबाने त्याला सांगितलं की बाबा तुझी आई असं असं ओरडली ना, असं असं करून ती झोपी गेली, आता काय परत उठणं झाली. डॉक्टरांना बोलवलं, डॉक्टर म्हणला की is no more, म्हणजे मेली ही, आता नाही उठू शकत. सगळ्यांच्या पायाखालून जमीन सरकली, याच्या डोक्यामध्ये किडे पडले. हा म्हणला की यार तो महाराज तर म्हणला होता ते घर शापित आहे, ते सोडल्याच्या नंतर तुमचा परिवार वाचेल, इथं तर माझी आई गेली, आता आता काय करू मी? सगळ्या पाहुण्या रावण्यामध्ये समजलं, पाहुणे रावणे आले तर सगळे पाहुणे रावणे भेटून याला म्हणतात की यार खूप वाईट झाले, काय चाललंय तुमच्या घरामध्ये? महिन्याला एक माणूस जातोय, महिन्याला एक माणूस जातोय, तीन माणसं गेले तर काय काय आहे काय मॅटर? सगळ्यांना वाटायला इथं काहीतरी काळ आहे, दुसरंच काहीतरी मॅटर आहे, पण यांना माहीत की घरामध्ये काय चालू आहे ते. मग तो महाराज येतो, महाराज त्या आजी आजोबासारखा पूजा वगैरे करतो आणि सगळे पाहुणे गेल्याच्या नंतर याला म्हणतो की तुझं हे बी घर श्रापित आहे. त्यांना असं म्हणल्याच्या नंतर याचं डोकं फिरलं. हा म्हणला महाराज तुम्ही का पागल झालात काय? हे घर कसं शापित असू शकते? अहो हे घर माझ्या मित्राचं आहे आणि त्यानं नेमकंच बांधलेलं घर आहे हो. जर आजूबाजूला बघा, या भितडावरचे जे हात असतात टाकलेले लक्ष्मी म्हणून, ते हात पण निघले नाही आहेत. आत्ताच वास्तुशांती झालेली आहे, पूजा झालेली आहे, पूजापाठ झालेला आहे. घर बांधता वेळेस महाराजाला विचारलं होतं, महाराजांना सगळं वास्तू बघून चांगलं व्यवस्थितशीरपणे घर बांधलेलं आहे आणि तुम्ही म्हणता की हे सुद्धा घर श्रापित आहे. काय नाटकं काय लावले हो तुम्ही? ते घर म्हणता ते श्रापित आहे, हे घर म्हणता हे श्रापित आहे. महाराज गप्पपणाने याच्या तोंडाकडे बघतोय. महाराजाला म्हणतो की हे बघ, जसा अनुभव मला त्या घरामध्ये होऊ लागला तसाच अनुभव यासुद्धा घरामध्ये होतोय. माझ्यावर भरोसा ठेव किंवा नको ठेवू, पण हे पण घर तुझं श्रापित आहे, तुला हे बी घर बदलावं लागेल. मग याचे जे वडील आहे त्याचे वडील म्हणतात, महाराज तुम्ही एक काम करा, आपल्या पहिल्या घरामध्ये जाऊन बघा. मग हा महाराजाला घेऊन पहिल्या घरात जातो, कुलूप वगैरे उघडतो, घरामध्ये जातो. तर घरामध्ये गेल्या गेल्या तो महाराज म्हणतो की नाही, इथं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, हे तर घर आता श्रापित नाही आहे, हे क्लिअर घर आहे. हा म्हणतो की काय यार महाराज, तुम्ही पागल झाले का, मला पागल बनवतायत? महाराज म्हणतो, हे बघ, मला एक गोष्ट सांग, तुमच्या घरामध्ये कुणी कुणाला भेट दिली आहे का काही वस्तू? हा म्हणतो की नाही, कुणी असं काही भेट दिली नाही आहे. मग महाराज म्हणतो की तुझ्या घरामध्ये अशी एखादी वस्तू आहे का जी की नवीन वस्तू आहे किंवा तुम्ही घरामध्ये आणलेली नाही आहे आणि ती वस्तू तुमच्या घरामध्ये आहे आणि ती वस्तू तुमच्या परिवारामध्ये वावरत आहे? हा थोडासा डोक्यावर जोर टाकतो आणि विचार करतो आणि नंतर याला लक्षात येतं की हां, माझ्या लहान्या बहिणीजवळ एक भावला आहे. तो महाराज म्हणतो भावला आहे, मला दाखव बरं म्हणतो. हा त्या महाराजाला घेतो, जातो आणि तो भावला दाखवतो. भावला दाखवल्याच्या नंतर हा महाराज म्हणला की भाई, याच्यात तर प्रॉब्लेम आहे, हाच तर श्रापित आहे. तो म्हणतो कसं काय? हा महाराज म्हणतो की बघ, दोन गोष्टी झाल्या असतील, एक तर या भावल्यावर कोणी करणी वगैरे केली असेल एक, नाहीतर हे भावला जसा होता त्यांना कुणीतरी मारून टाकलं असेल दोन, नाहीतर त्यांनी आत्महत्या केली असेल तीन, असं काहीतरी मॅटर आहे. तर तू काय कर, हे भावला पहिले फेकून दे. आता महाराज असं म्हणल्याच्या नंतर तिची सात आठ वर्षाची मुलगी आहे, ती पक्क भावल्याला पकडते आणि रूममध्ये जाते आणि दरवाजा लावून घेते. तिचा आवडता फेवरेट भावला होता ना. मग महाराज तिथून निघून जातो. संध्याकाळचे पाच पाच वाजले असतील, पाच किंवा साडेपाच. हे विचार करायला येतात का कसं काय करावं, काय करावं, फेकून द्यावं का नाही. आता साडेपाचचा टाईम होता. महाराज साडेतीन ते चार वाजता निघून गेलेला होता. ती मुलगी घरामध्ये त्या रूममध्ये गेलेली असती. हा दरवाजा उघडतो आणि मधात बघतो तर ती मुलगी त्या भावल्याला चिटकून तिच्या पलंगावर झोपलेली असते, पण झोपी गेलेली असते. हा हळूवार तिच्या मिठीमधून तो भावला बाहेर काढतो आणि घराच्या बाहेर नेऊन फेकून देतो. आता संध्याकाळचे आठ वाजलेले असतात. संध्याकाळ आठ, रात्र म्हणतात का काय यार, त्याच्यामध्ये लई कन्फ्यूज असतो मी. संध्याकाळ रात्र आठ वाजलेले असतात. जेवणासाठी तिचे वडील जे आहेत आवाज देतात यालाही आणि त्याच्या बहिणीलाही. हा येतो पण त्याची बहीण आली नाही, त्याची बहीण झोपलेलीच असते. मग हा पुन्हा जोरात आवाज देतो. मग त्याची बहीण उठते, थोडेफार असे डोळे चोळत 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 त्या रूमच्या बाहेर येते आणि एका हातामध्ये तिचा तो भावला असतो. हे दृश्य पाहिल्याच्या नंतर याच्या पायाखालून जमीन सरकते. याच्या वडील याला म्हणतात की तुला म्हणलं होतं ना ते भावलं फेकून देतो, दिलं नाही फेकून. हा म्हणलं की अहो बाबा मी दिलं होतं फेकून, पण ते भावलं कसं वापस आलं मलाच माहिती नाही. याच्या वडील याला म्हणायला लागले तर खोटं बोलायला आहे रे यार तू, खोटं कशाला बोलतोय तू, फेकून दिलं तर फेकून दिलं म्हण, नाही तर नाही म्हण, आता जाऊ दे तिच्यासमोर काय म्हणू नको. असं म्हणल्याच्या नंतर ती आली, बसली. ज्या जागेवर तिची आई बसायची खुर्चीवर त्या जागेवर तिनं ते भावलं ठेवलं, जेवण वगैरे केलं सगळ्यांनी.
आणि पुन्हा रूममध्ये जाऊन आपापल्या झोपी गेले. आता सगळे महिन्याच्या नंतर कसं आहे, इतके मोठे झटके बसल्याच्या नंतर काय गप्पा मारणार, काय बोलणार एकमेकाला. सगळीकडे सॅड सॅड वातावरण, दुःखाचं वातावरण. यालाही झोप येत नव्हती, याच्या वडिलालाही झोप येत नव्हती. संध्या मग रात्रीच्या अर्धी रात्र झाली असेल, यानं काय तेवढा टाईम वगैरे बघितला नाही. ह्या म्हणलं की बाबा साडे दहा अकरा किंवा बाराच्या मधातला टाईम असेल, तेवढा बी मोठा टाईम झाला नव्हता, नॉर्मल असा टाईम होता. आणि त्या टायमाला याला अचानक आवाज यायला लागले याच्या छोट्या बहिणीचे, हसण्याचे, खेळण्याचे, उड्या मारण्याचे. याला सुरुवातीला वाटलं की हां बाबा वगैरे गेले असतील तिथं आणि त्यांच्या दोघांमध्ये मजाक मस्करी चालू असेल. थोडा वेळ यानं इग्नोर केलं, पण नंतर यानं पुन्हा विचार केला की यार एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे आणि बाबा त्याच्यासोबत हसतील खेळतील का? याला थोडीशी शंका वाटली. शंका कशी वाटली ती माहिती नाही, पण वाटली थोडीशी शंका. हा उठला, त्याच्या रूमचा दरवाजा खोलला, मधात बघितलं तर तो जो भावला आहे तो भावला त्या मुलीने तिच्या बेडवर ठेवला होता आणि तो असा नॉर्मली बसला होता, खुल्ला. त्या भावल्याला कुठलंही टेकन वगैरे काही नव्हतं, तो नॉर्मली बसला होता. याला आश्चर्य झालं की हा भावला बसला कसा? हा विचार करे करेपर्यंत तो भावला खाली पडला. खाली पडल्याच्या नंतर याची बहीण हसू लागली, खेळू लागली, ती थांबली आणि याच्याकडे बघितलं आणि याला म्हणले की अरे दादा तू आला, ये इकडे ये, आपली आई काय बोलते बघ ना, आई खूपच छान गोष्ट सांगते मला, बघ ना, बस ना, बस ना इथं बस ना. हा कन्फ्यूज, आई गोष्ट सांगतीये. हा म्हणलं की आई कुठं आहे? हा म्हणलं की काय आई इथं बसली. पहिले आजोबा यायचे, नंतर आजी यायची, आता आई यायली आपली. हा आता आई म्हणती की आपल्या बाबाला सुद्धा आपल्यासोबत घेऊन जायचे. भाई याच्या अंगावर काटे, पायाखालची जमीन सरकली. एक छोटी मुलगी असं बोलतीये आणि सिरीजप्रमाणे याला समजना ना की नेमकं काय करावं आणि काय नाही ते. हा तिला जवळ घेतो आणि तिला म्हणतो की बाळा तसं काही नाही आहे, तू झोपी जा, आता खूप उशीर झाला आहे. हा तिला घेतो, आपल्या कुशीमध्ये डोकं थापडतो आणि तिच्याजवळ तिच्याच बेडवर तो झोपी जातो. झोपी गेल्याच्या नंतर तिनं जे भावलं शेजारी ठेवलेलं होतं ते भावला हा उचलतो आणि फेकून देतो त्या बाथरूमच्या दिशेनं. आता त्या प्रत्येक रूममध्ये बाथरूम टॉयलेट अटॅच होतं, घर मोठं होतं. त्या बाथरूमकडे फेकून देतो, दरवाजा लावलेला होता आणि तो तसाच झोपी जातो. त्याचा विचार झाला होता की बाबा सकाळी उठून ते भावलं फेकून द्यायचं मुलगी उठायच्या अगोदर, पण मुलगी त्याच्या कुशीमध्ये झोपी गेली. कंप्लीट एक ते दीड तासाच्या नंतर त्याच्या कानावर आवाज आला काहीतरी कुरतडण्याचा. जसं एखादा आपण काही असं लाकूड बिकूड कुरतडतो, उंदीर कुरतडतो, तशा प्रकारचा याला आवाज आला. हा उठला, बघितलं इकडं तिकडं कोणीच नाही, पण तो आवाज ज्या दिशेने येऊ लागला त्या दिशेने बघितला आणि ती दिशा होती बाथरूमची, टॉयलेटची, जिकडे यानं भावलं फेकलं होतं.
हा तिकडं बघतो तर ते जे भावलं आहे ते असं उभं आहे, उभं. हा आश्चर्यचकित झाला, भावला उभा कसा राहिला, कारण की त्याच्या हातपाय एकदम लुळपुळे होते, तो उभा राहू कसं शकतो. हा उठला, आपले डोळे वगैरे चोळले आणि तिकडं असं लक्ष देऊन बघितलं तर त्या भावल्याच्या मागून त्याच्या मानाला कुणाचा तरी हात लावलेला होता आणि याला समजलं की हां कोणीतरी त्याला हात लावला आहे. आणि त्याला सुरुवातीला असं वाटलं की हा माझे बाबा असतील, साले माझी फिरकी घेत असतील, बरोबर आहे. मग त्यानं काय केलं, ते कोण आहे हे पाहण्यासाठी बेडवरून खाली उतरला. आता त्याच्या हातावर त्याच्या बहिणीचं डोकं होतं, त्या बिचाऱ्यानं हात हळूवार काढला, बहिणीला थापटलं, जरासं झोपी घातलं, तो पलंगाच्या खाली उतरला. त्याचे भावलं आहे ते एका जागेवर असं उभं. हा जसं जसं तिथं समोर जातोय तसं तसं ते जे भावलं ज्या धरलेलं आहे ते डोकं जरा जरा असं बाहेर काढतंय आणि ती समोरच्यानं ज्यानं भावलं धरलेलं आहे तो पूर्ण डोकं बाहेर काढतो आणि याच्याकडे बघतो. त्यावेळेस याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की जे समोरचा माणूस होता ना तो दुसरं कोणीही नव्हतं, ती याची बहीणच होती जिनं ते भावलं वर धरलं होतं. हा एकदम स्तब्ध झाला, अंगावर काटा आला आणि भरकन इकडं वळून बघितलं तर पलंगावर पण याची बहीण झोपलेली आणि त्या भावल्याकडे याची बहीण झोपलेली. याला समजेना हे काय मॅटर आहे. हा फटकर आपल्या बहिणीपाशी आला, हिला हलवलं, ए ए हे उठ ना, उठ ना, अगं पूजा उठ ना, उठ ना. ही अशी उठली. उठल्याच्या नंतर बघितलं, काय दादा काय झालं. हा गप्प स्तब्ध तिच्याकडे बघतोय आणि नंतर त्या बाथरूमकडे बघतोय. मग तो भावला खाली पडलेला होता. हा म्हटलं की काय नाही बाळा, झोप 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 झोप, काय नाही काय नाही. त्या रात्री तो झोपला नाही. सकाळचे पाच वाजले की तो उठला, ते भावलं घेतलं, एका चुंगड्यामध्ये टाकलं, गाडीवर बांधलं आणि शहराच्या बाहेर एक नदी होती त्या नदीमध्ये फेकून दिलं आणि घरी वापस आला. दोन चार दिवस तो त्याच विचारामध्ये होता जे याच्यामध्ये प्रकार घडला होता तो. पण नंतर ते भावला आलं नाही, नाही काय झालं, एकदम शांत झाल्यासारखं झालं. नंतर तो महाराज आला, बोलवलं त्याला. मग आता तो महाराज म्हणला की नाही, आता सगळं काही सुरळीत आहे, ना कोणता श्राप आहे, ना कोणती ब्लॅक मॅजिक आहे, ना कोणती करणी वगैरे आहे. मग हा त्याला सांगतो की बाबा त्याचे भावलं होतं, बहुतेक त्या भावल्याचाच काहीतरी मॅटर होतं, जे झालं ते सगळं सांगितलं ना. महाराज म्हणला बरोबर आहे, तुम्ही फेकून दिलं ते चांगली गोष्ट झाली, आणि त्यातही चांगली गोष्ट अशी झाली की तुम्ही ते भावलं नदीमध्ये फेकून दिलं. जर तुम्ही ते भावलं जर असं नॉर्मली कुठं जर फेकून दिलं असतं तर ते परत आलं असतं. बरं झालं तुम्ही ते भावलं नदीमध्ये फेकून दिलं. असं समजा की त्या भावल्याचा सुद्धा अंतिम संस्कार झाला आहे. आणि त्यानंतर कधीही त्या फॅमिलीमध्ये अशी प्रॉब्लेम झाले नाही. आणि ही सगळी स्टोरी त्या मुलालाच माहिती आहे, नाही त्याच्या वडिलाला माहीत, नाही त्याच्या बहिणीला माहीत, ही फक्त त्याला स्टोरी माहिती आहे. नंतर त्याची बहीण दोन तीन दिवस रडली, पण तिला नवं भावलं आणल्याच्या नंतर ती खुश राहिली. पण आता ती तेवढी खुश राहत नाही त्या भावल्यासोबत जेवढी खुश त्या भावल्यासोबत राहायची. पण प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झाला ना, त्यामुळे तो हॅप्पी आहे आणि त्याची फॅमिलीसुद्धा हॅप्पी आहे. आता त्या बिचाऱ्याचं लग्न वगैरे झालं आहे नुकतंच याच वर्षी, हॅप्पी आहे सगळं. आणि इथेच आपली स्टोरी संपते. स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा आणि त्या लाईकच्याच खाली एक सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्याला दाबा. आणि ते जर दबत नसेल ना तर एखादं भावलं फेकाळून मारा त्याच्यावर, साला पटकन दबून जाईल.